18 जून 2024 रोजी आशाताई किसन बांडे या आळेफाटा बस स्टँड येथून नारायणगावला जात असताना बसमध्ये चढत असताना त्यांच्या बांगडी कटिंग करून 14 ग्रॅमची सोन्याची बांगडी अज्ञात आरोपितांनी चोरलेली होती. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये गुन्हा दाखल करून CR number 197/2024 दाखल करण्यात आलेला होता. त्यानुसार तपास करून आमच्या गुन्हे शोध पथकाने आळेफाटा येथील ठाणे येथून दोन आरोपी यांना अटक केलेला आहे. एक कुणाल सुनील गायकवाड व आकाश शाहू रणदिवे हे ठाणे इथे राहत असणाऱ्या दोन्ही आरोपींना अटक करून त्यांच्याकडून 7,96,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यांना सदर आरोपींना अटक करून त्यांना येरवड्याला इथे पाठवण्यात आलेलं आहे.
PC वगैरे?
PC झाली, त्यांची रिकव्हरी पण झालेली आहे. येस, आजपर्यंत PC मिळालेला आहे.
मुद्देमाल मिळाला?
येस.